तुला काय नाव आहे हिचं? जान्हवी ना? जान्हवी दिसायली का नाही? चला चला, आपल्याला कुठं जायचंय? फिरायला जायचंय. कुठं जायचंय? महाराष्ट्रामध्ये फिरू आपण. हा, कुठं जायचंय? महाराष्ट्रामध्ये. तिचा हात धर ग, आर्या धरते. हा, आपल्याला कुठं फिरायला जायचंय? महाराष्ट्रामध्ये. कुठं जायचंय? आपल्याला कुठं फिरायला जायचंय? महाराष्ट्राची राजधानी कोणती? मोठ्याने सांगा, महाराष्ट्राची राजधानी कोणती? महाराष्ट्राची उपराजधानी? महाराष्ट्राची उपराजधानी? आपला जिल्हा? हा, हे आर्य, हे हे आर्याला मुंबईला सोडूया. कुठं सोडायचं? शुभांगीला नागपूरला सोडलं. कुठं सोडलं? आणि जान्हवीला परभणीला सोडलंय आपण. ठीक आहे. हा, आता सगळ्यांनी तुम्ही ह्या गोलामध्येच फिरायचंय. हा, बाहेर जायचं नाही. One two three start.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट,
शाबास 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 शाबास. जोरात पळा, जोरात पळा. अमन, स्टॉप स्टॉप स्टॉप. हा, जाग्यावर थांबा, जाग्यावर थांब. हा, ए थांबा. वा, आर्या काय छान जाग्यावर. आर्यानं काय गोल काय पार केलं
नाही.
नाही. आर्याच विनर ठरती काय की बघूया. वा, थांब जाग्यावर थांब.
हो सर, त्याच्यावर मागायची काय की?
विनर कोण झालं आहे? शुभांगी. Very good. शुभांगीसाठी टाळ्या वाजवा. एक दोन तीन, फुलं फुलं फुलं. राईट, बस.